राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आपलं रोजच्याप्रमाणे शेतामध्ये आलेलो आहे. काय आता काय व्हावं लागलं माहिती आहे का, जास्त तर काय हिडो पण काढणं व्हायनात बरं का, कारण कामं पण माग आहेत आणि परत काय हिडो काढावं ते पण सुचना नाही. तर म्हटलं चला आज बरेच दिवस झालं बरं का, एक महिना झाला आंबा फुटून झाले तर, पण आंब्याचा हिडो रोज रोज काढीन म्हणतो, पण काय रोज काढणंच व्हायना. तर चला म्हणलं आज आहे थोडासा टाईम तर घ्यावा काढून आणि दाखवा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर हे बघा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी तुम्हाला. आता त्याला बारीक बारीक एकदम अशा कैऱ्या पण लागल्यात बरं का, ते पण बघा तुम्ही. तर चला दाखवतो तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने.
तर हे बघा
बघा मित्रांनो, किती असा फुल आंबा फुटलाय ना. आता तरी ते तवर थोडासा असा गळाल्यावर झाले आणि कैरी लागायला लागली, त्याच्यामुळं कमी वाटायला लागलाय. नाही तर मागच्या हप्त्यामध्ये ना असा भयान वाटायचा का नाही. आता कैऱ्या पण लागल्यात बरं का, एकदम छोट्या छोट्या, तर अजून दिसत पण नाही. तर हे बघा दोन्ही पण आंबे फुटलेत ह्या साली, ह्या वर्षी समज. हे बघा तो एक तिकडचा, आणि लहान लहानच आहेत बरं का. पण मागच्या वर्षी एका आंब्याला चांगल्या आलत्या, तरी पण गेल्या वर्षी काय झालं होतं माहिती आहे का, पाचरट फुकून दिलं होतं, तर त्याची हाळ लागली होती. तर औंधा काय तसं होऊन देणार नाहीत, हाळ फीळ काय लागून देणार नाहीत. हे पाचरट एकदम असं लांब नेऊन टाकणार आहेत, आणि कारण आंब्याला हाळ पण नाही लागली पाहिजे. आणि दोन्ही साईडने बघा किती आंबे फुटले होते, म्हणजे आता फुटलेत. आता कैऱ्या किती लागायल्यात काय माहीत. आता सध्या आबाळ ते फिरत, परत दैवर पण पडत आहे. आता त्याच्या मागं बी भलते इग्न असते, तर त्याचे काय इग्नातून वाचन ते वाचन. तर बघू आता किती लागायचं, शेवट लागल्यावर ला-, लागल्यावरच कळणार आहे. आणि मी तुम्हाला कैऱ्या दाखवतो बरं का, बारीक लागलेल्या. हे बघा अशा साईजमध्ये कैऱ्या लागल्या सध्या बरं का. आता ह्याच्यामधून पण ह्याला पण अशी गळ चालू आहे बरं का, गळा त्यातच. हे बघा एकदम अशा लहान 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 दिसतात अजून. ह्या वर्षी मला वाटतं काय एवढा विशेष आंबा लागणार नाही, कारण वातावरण लय खराब आहे सध्या. हे बघा. तर चला मी तुम्हाला मागच्या वर्षी ह्या एकाच आंब्याला कैऱ्या आलत्या बरं का, आणि उगं थोडाफार फुट समज फुटला होता भरपूर, पण ते अं, पाचरट जाळून दिल्यामुळे हाळ लागली होती ना. मी तर मगाशीच सांगितलं तुम्हाला. तो तरी बी शंभर दीडशे कैरी निघाली होती, दोन टप्प्यामध्ये अं, काढली होती आम्ही. एक वेळेस एकशे वीस आणि दुसऱ्या वेळेस बी परत चाळीस पन्नास निघालीच होती म्हणायचं, दीडशेच्या पुढंच निघाली होती. तर ते एक मागचा जुना हिडोही मी तुम्हाला तो पण दाखवतो बरं का. फक्त ह्या आंब्याला निघाल्या होत्या, अशा इथंच फुटलं होतं आणि असं फार शिडीवर उभा राहून तोडल्या होत्या आम्ही. तर चला दाखवतो मी उतरताना आणि नंतर परत पूर्ण किती झाल्यात त्या पण दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो, केले तर आंबे उतरायला चालू बरं का. आणि हे आंबे आम्ही मागच्या वर्षीचा शिन दाखवायला लागलो बरं का, कारण मागच्या वर्षी कसे आंबे आलेले होते. आणि हे बघा असं एकदम मोठे मोठे आंबे झाले ते, एकदम एक एक आंबा अर्धा अर्धा किलोचा सहज भरत होता. आणि आंबे उतरण्यासाठी शिडी पण आणली होती बरं का, वर हात पुरत नव्हता एवढा तर का, त्याच्यामुळं म्हटलं चला शिडी घेऊ. आणि हे बघा किती घोसानं आंबा आलता गेल्या वर्षी, थोडाच आलता पण असे मोठाले घोसा आलते. एक एक घोसामध्ये पाच सहा सात आंबे आलते बरं का. आणि ह्या वर्षी तर काय असे भरपूर आंबे तर लागतील म्हणून गॅरंटी नाही. असे गेल्या वर्षी उगं पातळच आलते पण असे फाटे वाकून गेलते पार असे खाली. बघा एक फाटा कसा वाकलेला आहे खाली इथं, बघा तो फळानी. आणि असं टेकन दिलेलं होतं, परत आंबाचं झाड पण वाकायला लागलं होतं, इतकं टेकन दिलं होतं त्याला, कारण त्याचं बूड लहान आहे ना अजून त्या आंब्याचं, त्याच्यामुळं ते सहन करीत नाही जास्त वजन. आमचा चालला आता कार्यक्रम आंबे काढायचाच. आणि मागच्या वर्षी काय झालं, पाचरट जाळून देत आणि भरपूर आंब्याचा मवर गळाला होता बरं का, त्याच्यामुळं काय एवढे व्यवस्थित आंबे नाही लागले, एका अर्धा साईडनीच फुटलं होतं.
तर चला मित्रांनो, तुम्ही तर बघितलेच आज असते बरं का मागच्या वर्षीचे आंबे काढताना, सुरुवात करताना आणि शेवट पण दाखवला आहे. दोन्ही पण हिडे होते माझ्याकडे मागचे, तर मी तुम्हाला दोन्ही पण हिडे दाखवलेत. मागच्या वर्षी एकाच आंब्याला अशा भरपूर कैऱ्या लागल्या होत्या, पण मागच्या वर्षी काय झालं होतं माहिती आहे का, त्याच्या त्याला काही रोगराई काही नव्हती आली. आता ह्या वर्षी काय होईन तर होईन बरं का. मला आता वाटत नाही काय असे भरपूर आंबे लागतील म्हणून, कारण खूप तवर गळाला आहे बरं का. एकदम पातळ कैरी लागली आणि मागच्या वर्षी असे घोसाची घोसं लागली होती मोठाली फार. आणि ह्या वर्षी तर काय तसं लागन म्हणून काय गॅरंटीची आहे नाही मला, कारण तळा हे मावराची भरपूर गळ झाली बरं का, भरपूर गळ ग- गळून गेला. कारण काय झालं होतं मागच्या हप्त्यामध्ये अं, धुकट म्हणजे दैवारला येत होतं धुई, आमच्या भागात त्याला धुई म्हणतात बरं का. सकाळ सकाळी जे पाणी येत असतं का, झाडावर पाणी पडत असतं आणि ते झाड समज ते पाणी का ते अशा फुलोरातल्या त्याच्या झाडाला खूप अ, नाश करतं ते फुलोरा गाळीतं. परत अ, नुकसान पण भरपूर होते बरं का अशा झाडांची, फळबागाची त्याची. तर चला मित्रांनो, जाऊ द्या, जेवढं लागेल तेवढं आपल्या जेवढ्या नशिबात आहे तेवढं तर फळं लागतीलच. काय शंभर दोनशे तीनशे जरी निघाली. आता मागच्या वर्षी एकाच आंब्याला अं, दीडशेच्या पुढं कैऱ्या निघाल्या होत्या बरं का. आता ह्या वर्षी तर दोन्ही फुटलेले आहेत, जरी पातळ पातळ जरी लागले तर अं, शंभर दीडशे शंभर दीडशे जरी निघाली एका एका झाडाला तरी बी भरपूर झालं आपल्याला घरी खाण्यापुरतं तर निघतेनच. तरी बघतो एक पंधरा अजून का पंधरा नाही बरं का, अजून एक महिन्यामध्ये फिक्समध्ये कळत याचं याला किती माल सेटिंग होतोय ते. अं, पंधरा दिवसाच्या पुढंच लागणार आहे तरी. आणि चांगली मालाची सेटिंग ते झाली का, सा- चांगला माल बनला का अं, त्या टायमाला की मी हिडव टाकतो बरं का तुम्हाला, म्हणजे माल किती लागला काय झालं त्याचा पण एक हिडव टाकीतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो. जे कोणी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचा, कारण आपल्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला पडत राहतं आणि आपल्याला शेतीची काही नवीन नवीन माहिती पण भेटते. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.